माझ्या घरी आज माझं श्रद्धास्थान, माझ्या लाडक्या आशाताई आज माझ्या नवीन वास्तूमध्ये पहिल्यांदाच घरी आता याच्या आधी आल्या होत्या. नवीन वास्तूनंतर त्या ज्या दिवशी आमचा दोघांचंही ठरलं होतं का ताई ज्या दिवशी आपल्या घरात येतील त्या दिवशी आपला गुरु आपल्या घरात येणार आहे आणि ती गुरुपूजा आपल्याला म्हणजे भरपूर दिवसात स्वप्न होतं. आज ते खरं तर म्हणजे गुरु आला आहे पण तो रिकाम्या हाताने आला. खूप भरपूरची कामं त्या गुरुने आज माझ्या पदरात टाकलीत आणि गुरु आज माझ्या घरात आलेत. माझे म्हणजे राजकीय क्षेत्रात असेल किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुणाचा जरी वरदहस्त लागतो आणि तो वरदहस्त नेहमी ताईंचा माझ्या पाठीशी असतो. आणि इथून मागे जनतेने, सामान्य जनतेने जी जी व्यथा ताईंपर्यंत मी पोचवायचो, फक्त मी मधलं काम करायचो, पण प्रत्येक सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी ताई माझ्यासाठी सदैव अहोरात्र प्रयत्न करत असती. आणि जेव्हा जेव्हा मला असं वाटतं, म्हणजे खरं तर आज मला बोलताना माझं मन भरून येतं आहे. मी प्रामाणिकपणाने पहिल्यापासून ताईसाठी काम करतोय, भविष्यात इतक्या ताकदीने काम करणार आहे, शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी ताईला निवडून आणण्यासाठी ह्या तालुक्यातला रात्रीचा दिवस करून मी ताईला आज ह्या 2024च्या निवडणुकीसाठी मी माझ्या मनाप्रमाणे आणि माझ्या ताकदीप्रमाणे भरपूर असा प्रयत्न करून विजयाची माळ ताईची ह्या जुन्नर तालुक्यात मी ताईंना जुन्नरच्या छत्रपतींच्या पुतळ्यासमोर मला ते स्वप्न मला माझं पूर्ण करायचं आणि त्याला बळ सगळं माझं गाव माझ्यासाठी करीत. आणि मी आजला ताईंना माझ्या घरी आल्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो आणि पुढील काळात मी ताईंबरोबर सदैव सदैवच राहणार आहे. आणि याच्यात मी जे काही करतोय आज ते फक्त मी फक्त ताईंमुळेच आहे हेच मी सांगतो.
ते तुमच्या कार्यकर्त्याने आज तुमचं पाद्यपूजन केलं, तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो, तुमचे डोळे भरून आलेत, काय तुमच्या भावना?
वाणी साहेब, कोण म्हणतं की ज्याला मूल आहे ते सुखी आहे. मी तर म्हणते माझी मुलं आहेत, सगळी चांगली आहेत, सगळी कर्तबगार आहेत, पण जो तो आपापल्या क्षेत्रात आहे. पण मी जिथे राहते, मी म्हणते की जुन्नर तालुका माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातला प्रत्येक जाती, धर्म आणि प्रत्येक पंथातला व्यक्ती हा माझा आहे. आज मला भरून याच्यासाठी आलं की मला स्वप्नात पण माहीत नव्हतं की माझ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये एक असाही कार्यकर्ता आहे, पण तो एकटा नाही आहे, तो त्याच्या पत्नीसोबत आहे. माझा भरून आले ते फक्त याच्यासाठी की एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणारा, निष्ठा असणारा कार्यकर्ते अनेक पाहिले, पण जेव्हा त्याची जोडीदारी त्याच्यामध्ये सहभागी होते त्यावेळी तो क्षण एक त्या क्षणाचा शब्दात आपण नाही मांडणी करू शकत. त्याचं कुटुंब आणि खास करून जिच्यासोबत तो जीवन जगतोय ती माझ्यासाठी आज इतकी भावूक झाली किंवा तिने ह्या सगळ्या गोष्टीसाठी हो म्हटलं. कदाचित आजच्या युगातली कुठलीही सून, कुठलीही मुलगी ती पण नाही करू शकत, अशा पद्धतीने तिने त्याला साथ दिली. मी देखील माझ्या जीवनपेक्षाही जास्त माझा जवळचा म्हणूनच आणि माझा उरात ठेवलं 9 महिने म्हणूनच मुलगा होतो असं नाही, तर त्याच्या पुढचंही समाजामध्ये, जगामध्ये अनेक नाती असतात, त्यातलं हे नातं आहे असं मी समजते.
ताई, तुमच्या काय भावना? तुम्ही आज ताईंचं पाद्यपूजन केलंय.
आज शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला, पण नितीन भाऊ आज आहेत ना, ते फक्त ताईंची आशीर्वाद आहेत म्हणूनच आहे सगळं काही. आणि त्यांच्या हातून भरपूर समाजाची सेवा घडो आणि ताईंना असंच प्रेम करत राहावं, आमच्यावर कायम सदैव आशीर्वाद दोघांच्यावर असं नाही बोलता येत मला.
कंठे च मुक्तावली गोपस्त्री परवेष्टितो विजय गोपाल चूडामणि देहि सौभाग्यमारोग्य देहि देवी परमसुखं आरोग्यं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि आचम्य प्राणानायम्य दिशकालो संगीत श्रीमन्महागणाधिपते नमः. देवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, ग्राम देवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमो नमः. आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु सुमुखस्य जलन्दस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतान्नामानि यपठे शृणुयात् विद्यां विवाहे च प्रवेशे निर्मेधसा संग्रामे संकटे चैव विघ्नः संजायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगल येषां हृदिस्थो भगवान्. मंगलाय हरिं तदेव लग्नं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपतिं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दीवरशामूर्तिस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुमीश्वरान् सरस्वतीं प्रणौमि यातु सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसम्पूजिते सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वार्थकार्येषु श्रेयस्करी भुवनेश्वरा देवा सिद्धसिद्धिं परमेशान जनार्दनः. विष्णुसदावारक्षत्रविष्णुरेव च योगशकलं चैव सर्वविष्णुं जगदाद्य पूर्वच्चारितवत्वान् एवं गुणविशेषणं विशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं करिष्यमाण गुरु पूजन करिष्ये.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं करिष्यमाण गुरु पूजन करिष्ये.
आणि ताम्हणामध्ये हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. इथं गणपतीला ताम्हणामध्ये घ्यायचे सुपारी. गणपतीला थोडं पाणी वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गणपतीला पंचामृत व्हायचे. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. परत पाणी वाहा. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. अनन्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यमृतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अवतारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् वचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. गणपतीला गंध अक्षदा.
त्वं वाङ्मय त्वं जन्मया त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदं त्वतो जाते सर्वं जगदिदं त्वत्तस्य सति सर्वं जगदं त्वदमिषि सर्वं जगदं त्वं प्रति त्वं भूमिरापो नलो निरोधमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयादिधातुं देहत्रयादिधातुं कालत्रयादिधातुं मुदाधार स्थितोऽसि नित्यं फुलवाणी उदबत्ती ओळा. त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो दायन्तिं त्वं ब्रह्मात्मं विष्णुं रुद्रसमिन्द्रसमग्नितं वायुस्तं सूर्यत्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरं गणादिं पुरमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारपर्तः अर्धेन्दुलसितं तारणर्धम् एततो सर्वं ककारपूर्वरूपम् अकारमध्यरूपम् अनुस्वारचान्दरूपम् इन्द्रगुणादसन्धां समिदादन्ति सैषागणेशविदागणकृषि निसुराजनागणपतितां गङ्गणपतये नमः. एकदन्ताय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तचतुर्भुजं पाशाङ्कुशधारणं अर्धं च व्रतं हस्तैर्बिभ्राणमुशुर्भुजमृतं लम्बोदरं शूर्पकर्णकमृतवासं मृतगन्धां तां व्रतविश्वेदभुजं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमचिर्माविर्भूतनाथकृतेविशासनं एवं ध्यातिं तं स योगी योगिनां वरः. नमो राधवते नमो गणपतये नमः भरवते नमः सरस्वतमुदराय दन्ताय विघ्नाशाय शिवसुताय मूर्तये नमः. कलशाला गंध लावणे, अक्षदा हळद कुंकू फुलवाणे. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृताः. पाच वेळेस लावा. कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्रसमाश्रिताः मूले चतुरस्य ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृताः कुक्षतु सागरा सर्वे सप्तद्वीपावसुन्दरारूपितो हेतुर्वेदो सामवेदो हितरणा अंगे स्थिता सर्वे कलशं समाश्रिताः. अत्र गायत्री साविगान्धिपुटिकृतायान्तु ते पूजा श्रीकारगांगे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. पाय धुवून घ्या. सर्वदा फुले पाय काढून पाय पुसून घ्या पाणी.
नॅपकिन ठेवतो खाली नितीन.
काढून घ्या. हार घाला. स्वस्तिर्याच्या विनाशाच्या पुण्यकल्याण विनायक पर्यंतं सत्यमुं पुरवन्तना पृथिव्यातमुदुर्जायमितकाल्याणं कल्याणं पुरागतं पृथ्वी सत्कल्याणं भो ब्रुवन्तु नः. निरांजन घ्या. निरांजन घ्यायला.
निरंजन घे.
मध्यमाने महोदधौ विष्णुश्चैव प्रियानितन्तां श्रियं भो ब्रुवन्तु नः. वस्त्र.
तांदूळ घे त्याच्यात थोडं तांदूळ.
क्षीरोदधि समुद्भूता मध्यमाने महोदधौ विष्णुश्चैव प्रियानितन्तां श्रियं भो ब्रुवन्तु नः. नमस्कार. नमो गुरुभ्यो गुरुपादुका.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.